नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. 2 फेब्रुवारी 2025 ला आपली MPSC संयुक्त गट ब पूर्व परीक्षा आहे. तर याच्या संबंधी उमेदवारांना महत्त्वाच्या सूचना आयोगाने प्रकाशित केलेल्या आहेत. बघा, 29 जानेवारी 2025 रोजी उमेदवारांकरता ठळक सूचना, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दिनांक 2 फेब्रुवारी 2025. तर 2 फेब्रुवारीला होणाऱ्या परीक्षेसाठी उमेदवारांसाठी महत्वाच्या सूचना आलेल्या आहेत. या सूचना काय तर त्या आता आपण व्यवस्थित पद्धतीने बघून घेणार आहोत, कारण की या सूचना फार महत्वाच्या असणार आहेत. पहिलं, परीक्षा कक्षेत प्रवेश मिळवण्यासाठी तुमच्याजवळ तुमचं हॉल तिकीट असणं इथं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. हॉल तिकीट असणं गरजेचं आहे. अर्ज प्रणाली संकेतस्थळावरून डाउनलोड करून मुद्रित केलेले मूळ स्वरूपातील प्रवेशपत्र म्हणजेच तुमच्याजवळ तुमचं ऍडमिट कार्ड असणं इथं गरजेचं आहे. पुढे, उमेदवारांनी संकेतस्थळावरील गाईडलाईन फॉर एक्झामिनेशन या सदराखालील उपलब्ध असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षांचे उमेदवारांनी करावयाच्या कार्यपद्धतीबाबत मार्गदर्शन सूचनांचे अवलोकन करायचं आहे. तिसरं, परीक्षेसाठी विविध विहित परीक्षा उपकेंद्रावर परीक्षा होण्याच्या 1.5 तास आधी हजर राहणे इथं अनिवार्य असून परीक्षा कक्षातील शेवटच्या प्रवेशासाठी प्रवेश पत्रावर विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही उमेदवाराला प्रवेश अनुज्ञेय असेल. म्हणजेच काय की तुमचा जो टाइम दिलेला आहे तर त्या टाइमच्या आतच तुम्ही तिथं जे आहे तर ते गेलं पाहिजे, अन्यथा तुम्हाला ते घेतलं जाणार नाही. याच्यासाठीच त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही 1.5 तास आधी तिथं उपस्थित जे आहे तर ते असलंच पाहिजे. पुढचं, ओळख साठी तुम्हाला काहीतरी पुरावा द्यावा लागणार आहे. याच्यासाठी त्यांनी सांगितलेले आधार कार्ड वापरू शकतात, इलेक्शनचं कार्ड वापरू शकतात, passport, PAN card, smart card प्रकारचे ड्रायव्हिंग यापैकी कोणतेही एक मूळ ओळखपत्र असणं इथं गरजेचं आहे. प्लस हे ओरिजिनल पाहिजे, प्लस त्याची झेरॉक्स पाहिजे आणि ती पण स्पष्ट अशी झेरॉक्स असणं इथं गरजेचं आहे. पुढचं, परीक्षा कक्षात भ्रमणध्वनी अथवा कोणत्याही दूरसंचार साधन बाळगण्यास वापरण्यास परवानगी देण्यात आलेली नाही. मग स्मार्ट वॉच असेल तरी ते चालणार नाही. परीक्षा उपकेंद्राच्या आवारामध्ये मित्र, नातेवाईक, पालक, अन्य अनधिकृत व्यक्तींना कोणत्याही परिस्थितीत कारणास्तव प्रवेश दिला जाणार नाही. परीक्षेवेळी मद्य किंवा मादक अंमली पदार्थांचे पाशन केलेले आढळल्यास उमेदवारांवर उचित अशी कारवाई जी आहे तर ते करण्यात येईल. पडताळणी तपासणी संदर्भातील कारवाई झाल्यानंतर स्वतःच्या बैठक क्रमांकावर जाऊन बसणे अनिवार्य आहे. पडताळणी तपासणीनंतर अनेक उमेदवार स्वतःच्या बैठक क्रमांकाव्यतिरिक्त अन्य ठिकाणी आढळून आल्यास त्यांच्यावर उल्लंघन जे आहे करण्यात येईल. तुमची जी काही सीट असेल तिथंच बसायचं, नाहीतर काय होतं, तुमचा मित्र जवळ असतो, त्या मित्राला गप्पा मारण्यासाठी तुम्ही त्याच्याजवळ जाऊन बसतात किंवा त्याच्या मागच्या किंवा पुढच्या बाकावर जाऊन बसतात. तर त्या गोष्टी तुम्हाला इथं जे आहे तर ते टाळायचे आहेत आणि या सूचनांचं जे आहे तर ते पालन करायचे. पुढचं आहे, परीक्षा उपकेंद्रावरील उपस्थित राहण्याकरता उमेदवारांनी वापरलेल्या खाजगी वाहनांच्या पार्किंग करिता परीक्षा उपकेंद्रावर कोणतीही व्यवस्था करण्यात येणार नाही. खूप ठिकाणी कॉलेजेसमध्ये ही सुविधा असते, त्यांच्याकडे भरपूर जागा असते, काहींकडे नसते, तर ते मोकळ्या जागेत लावतात. आता मोकळ्या जागेत लावल्यामुळे जर नो पार्किंगमध्ये असेल आणि जर गाडी घेऊन गेले किंवा गाडीवर दंड लागला, ती संपूर्णतः उमेदवाराची जबाबदारी असेल, तिथं परीक्षा केंद्र तुमची काहीच मदत करणार नाही. प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका तसेच प्रवेशपत्रावर दिलेल्या सर्व सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून तंतोतंत पालन करणे. उत्तरपत्रिकेवर परीक्षेचं नाव, बैठक क्रमांक, संच क्रमांक म्हणजे कोड लिहायचा आहे A B C D, विषय संकेतांक, विषयचा एक कोड असतो, इत्यादी तपशील तुम्हाला योग्य पद्धतीने भरायचे. याच्यात खोडखाड करायची नाही, OMR शीटवर खोडखाड करायची नाही. कोणत्याही प्रकारे गैरप्रकार करण्याचा प्रयत्न करण्याचे आढळून आल्यास आयोगाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या कोणत्याही सूचनांचे उल्लंघन केल्यास परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यासाठी त्याच्यावर कारवाई जी आहे तर ती होऊ शकते. आणि परीक्षेसाठी सर्व उमेदवारांना जे आहे तर तिथं शुभेच्छा देखील ज्या आहेत तर ते देण्यात आलेल्या आहेत. तर या सर्व सूचना होत्या. मेन याच्यामधले सूचना एकच होते की तुम्ही तुमच्या ओळखपत्र घेऊन जायचंय, म्हणजे काय, एक ओळखपत्र घेऊन जायचं आहे, प्लस त्याची झेरॉक्स घेऊन जायची आहे, प्लस लवकर तिथं जायचं आहे, लवकर जाणे या गोष्टी आणि जे काही नियम आहेत तर त्यांचं पालन करणं, याच आयोगाकडून देण्यात येणाऱ्या महत्वाच्या सूचना होत्या. आणि यांचं तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने तंतोतंत पालन जे आहे तर ते करायचं आहे. तुम्हाला सर्वांना इन्फिनिटी अकॅडमीकडून परीक्षेसाठी शुभेच्छा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.